हाय हॅलो माझ्या मैत्रिणींनो, कशा आहेत सगळ्याजणी? तर सणवार सुरू होणारच आहेत, जसे गणपती, नवरात्र, गौरी असे सणवार आपले जवळ आले आहे आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे काही पूजेचे साहित्य. तर त्याची शॉपिंग करण्यासाठी मी आले आहे पुण्यातील धानोरी इथे आर सी मार्टला, जिथे आपल्याला हाऊस होल्डचे सगळे प्रकारचे साहित्य अवेलेबल आहे. तर एंट्री करताच मला सगळ्यात आधी पाहायला मिळाले आहे हे भले मोठे साईजचे दिवा. तर हा दिवा होता खूप बिग साईजचा होता, म्हणजे नवरात्रामध्ये अखंड दिवा सुरू करण्यासाठी किंवा अखंड दिवा चालू ठेवण्यासाठी अशा मोठ्या दिव्याची गरज असते. तर असा दिवा आपल्याकडे नक्कीच हवा, ज्यामध्ये दिवसातून फक्त एकदा ऑइल फिल केलं तर दिवसभर परत ऑइल फिल करण्याची गरज नाही आणि नऊ दिवस हा दिवा अखंड चालू राहील. तर याची प्राईसबद्दल बोलू तर हे आहे मीडियम साईजचा दिवा, तर ह्याची किंमत आहे वन सेवन्टी नाईन आणि खूप वजनी होता बरं का हा दिवा. क्वालिटी खूप सुंदर होती, शायनी होता, दिसायला फारच छान आणि युजफुल आहे. असे दिवे आपल्या सगळ्यांच्या घरी नक्कीच असेल. पण जर तुम्ही विचार करत असाल की यावर्षी आपल्या देवाऱ्या पुढे किंवा आपल्या बाप्पा पुढे आपण नवीन दिवा घ्यायची तुमची इच्छा असेल तर अशा प्रकारचे दिवे घ्या किंवा या शॉपवरूनही तुम्ही परचेस करू शकता. आणि इथे आहे हे हवेने दिवा विझू नये म्हणून यामध्येही काय काय ग्लास आणि स्टँड बरोबर हे दिवे आहे आणि त्यांची किंमत ही फाय फोर्टी नाईन, म्हणजे किंमत तर इथं मेन्शन केलीच आहे. तर तुम्ही फक्त क्वालिटी कशी आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. पुढे आहे ही समई, जी वजनाला खूप जड होती. एक हातात कॅमेरा आणि एक हातात ही समई मला धरता येत नव्हती आणि त्याची किंमत ओनली होती फाय फोर्टी नाईन. तर चला तर मग पुढे सगळ्यात जास्त आवडलेला हा मला दिव्याचा प्रकार जो आहे लोटस दिवा, म्हणजे आपल्या कमळाच्या पाकळ्यांसारखा हा दिवा होता आणि दिसायला सुंदर वजनी होता. त्याची किंमत ट्रिपल नाईन होती. जर तुम्ही कुणाच्या घरी या गणपतीत जात असेल आणि तुमची इच्छा असेल कुणाला काहीतरी गिफ्ट करण्यासाठी, म्हणजे आपण बाप्पाला प्रसाद तर नेतोच, पण जर तुम्हाला काही गिफ्ट करायचं असेल तर हे ऑप्शन खूप बेस्ट आहे. कुणाला घरभरणीसाठी किंवा पूजेला आपण जातो कुठे तर काही गिफ्ट करावं असं तुम्हाला विचार पडत असेल तर प्लीज माझ्या सजेशन ऐका आणि हा अशा प्रकारचा दिवा तुम्ही जर गिफ्ट केलं तर समोरचा व्यक्ती खूप खुश होऊन जाईल. तर पुढे आहे घंटा घंटी काही म्हणा, हे आपल्याला आता आरती, बाप्पाची आरती करण्यासाठी खूप युजफुल होणार आहे. तर त्यांची किंमत इथे आहे साडेतीनशे साडेपाचशे अशी सुरू होती. पुढे आहे हे पाणीसाठी कॉपरचे भांडे, म्हणजेच काय जुन्या काळात आपण नाही तांब्यान पेला असं उशीखाली ठेवायचो आणि ते सकाळी त्यातून पाणी प्यायचो. ते शरीराला कॉपर किती फायदेशीर आहे सगळ्यांना माहीतच आहे, पण त्यामध्ये थोडासा फॅन्सी हा प्रकार आलेला आहे. काही नाही हो, थोडेसे चोचले असं काही वेगळे डिझाईनचं असेल तर जरा मुलांना प्यायला त्यात पाणी आवडतं किंवा आपल्यालाही थोडंसं भारी वाटतं, हां काहीतरी वेगळं यूज केल्यासारखं, म्हणून हे असेच फारच नवीन चोचले आले आहे, पण दिसायला छानच आहे, यूजलाही छान आहे. पुढे आहे हे असे कॉपरचे ग्लास ज्यांची किंमत आहे वन ट्वेंटी नाईन. आता यामध्ये वेगवेगळे प्रकार आहे.
यामध्ये वजनाप्रमाणे प्रकार आहे, क्वालिटीप्रमाणे प्रकार आहे. आता हे ब्रँड आहे श्रीकलश. श्रीकलश ब्रँडचं हे खूप वजनी हा ग्लास होता आणि त्याची प्राईस आहे two forty nine, one twenty नाईनपासून to forty nine असे वेगवेगळे आहे. Shape wise, quality wise, brand wise इथे प्राईस आहे. तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार शॉपिंग करू शकता. पुढे आहे हा ही एक बॉटल कॉपरचीच आहे. यामध्ये हे पाण्यासाठीच यूज होऊ शकते. जर कुणाला स्टीलची बॉटल यूज करायची नसेल तर अशा प्रकारची बॉटल्स बेस्ट आहे. सगळ्यात जास्त आवडलेली मला ही बॉटल, त्यावरचं काम, ते जुन्या जमान्यात म्हणजे जुन्या काळात जे आपल्याकडे पितळाचे हंडे होते त्यावरती कसे काम केलेलं आहे तसे ठसठशीत रेखीव अशी ही डिझाईन होती. मला तर फार आवडली आणि त्यांची किंमत होती डबल वन डबल नाईन, म्हणजे हे बाराशेला हा कॉपरची बॉटल होती. कुणाला गिफ्ट करण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे किंवा गिफ्ट कशाला हो, कधी कधी स्वतःलाही अशा वस्तू गिफ्ट करत जावला. मलाही फार आवडले आणि मी ह्याला नक्की परचेस करणार आहे. तर चला तर मग पुढे आहे हे कॉपरचे कलश, म्हणजे आपल्याला घट बसवण्यासाठी, सूर्याला पाणी अर्पण करण्यासाठी किंवा देवाला ठेवण्यासाठी अशा कलशची गरज असते. पूजेत अशा कलशची गरज असते. तर यामध्ये साईज अवेलेबल आहे आणि हा खूप भला मोठ्या साईजचा हा कलश होता. खूप छान क्वालिटी आहे, सगळ्या वस्तू मस्त आहे. जर तुम्हाला अशी चांगल्या क्वालिटीची, म्हणजे आपण पूजेचे साहित्य एकदाच घेतो तर जरा क्वालिटी चांगली घेतली तर बरं वाटतं. आता पुढे आहे हे, ह्याला काय म्हणतात बरं, मला ह्याचं नाव माहिती होतं पण मला आता आठवतच नाही आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. कदाचित ह्याला तामण म्हणतात मला वाटतं का नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा ह्याला काय म्हणतात. आणि ह्याचा उपयोग पूजेसाठी होतो. ह्याची किंमत आहे एट फोर्टी नाईन. जर आपण देवाला अभिषेक घालू शकतो, पंचामृतने देवाला आंघोळ घालू शकतो यामध्ये, किंवा आपल्या सत्यनारायणाच्या पूजेसाठी याचा वापर होतो. आणि काही नाही झालं तरी देवापुढे आपण ह्याच्यात थोडंसं पाणी, फुलं, पाकळ्या असे तोडून ठेवलं तरी दिसायला छान दिसतं. पुढे आहे हे पूजेचे ताट, ज्यामध्ये आपण आरतीसाठी हा यूज करू शकतो किंवा देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी ह्याचा वापर होऊ शकतो. ह्याची खूप क्वालिटी छान होती, श्रीकलश ब्रँडचे होते आणि ह्याची प्राईस एट सेवन्टी नाईन होते. हे थोडंसं मला महाग वाटले पण क्वालिटी छान आहे, हेवी आहे. तुम्हालाही अशा प्रकारचे जर देवाचे साहित्य शॉपिंग करायचं असेल तर आपल्या आर सी मार्टला नक्की विजिट करा. हे आहे स्टीलचा प्रकार, ज्यामध्ये सगळं काही चिपकवलेलं आहे. पण एक सजेशन देऊ का, असे चिपकवलेले भांडे अजिबात यूज करू नका, घासायला खूप प्रॉब्लेम होतो आणि नंतर ते खूप काळवंडतात. तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.